आणि सागर किती भेटलेत बघा, हे बघा असे तीन भेटले होते मी जाईपर्यंत, आणि आत्ता बघा किती भेटलेत. हे अजून एक भेटला, अजून एक भरती झाली वा. तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचं सर्वांचा मनपूर्वक स्वागत. आणि आत्ता आपल्याबरोबर आहे हो बघा गोल्डन बॉय साईश बोरकर आणि एक गोल्डन बॉय सागर बोरकर, तो म्हणजे हत्यार आणूक गेलो आहे. तर आज बघूया, आणि दीपराज आहे ना त्या टोकात गेलो आहे, बघूया काय भेटतंय आपल्याक. म्हणजे आज आम्ही आलो आहे गरव, बघूया काय काय भेटतंय. म्हणजे एक छोटीशीच गरी आहे, त्याच्यानं बघणार आहोत काय काय भेटतंय. आता सागराक गरी आणूक पाठवला आहे, सागर आलो पण आहे, दाखवतोय गोल्डन बॉय दुसरो. इकडे साईश आहे, तर हो साईश आहे आणि ह्यो सागर आहे. हो बघा, एक प्रकारचा म्हणजे मासेमारीच्या युद्धात पटाईत माणूस सागर लहानपणापासूनच. तर पहिला आधी आहे ना आम्ही ह्या पीठ कालवणार याच्यात. आता पीठ म्हणजे आम्हाला अचानक इकडे बोयरा म्हणजे मासे दिसलेत म्हणून बोयरा आम्ही पकडत नाही, जरासा पीठ ह्याच्यात कालवणार आणि बघणार काय काय भेटतंय. आता काय पाणी दिलं सा एवढूसा, बास. अरे बा वचायचा म्हणून काय एवढा वतलंस, बास बास बास, थांब गेला सगळा.
काय सागर म्हणजे खुला.
सागर काय करायचं तुका आता सांग. हे सागर भाई
हम्म.
मस्तपैकी ह्या तयार करणार आधी असा, नंतर टाकणार. ही जरासा आहे ना ह्याच्यातला उचलतोय, थांब थांब पातळ आहे ते, ह्या पूर्ण ह्या आहेत असं ते टाक तिकडे ना टाकून बघतोय येत आहेत काय. पोटा भरली असली तर साली येणार नाहीत ती. हे बघा ह्या ठिकाणी दिसत होती, आता काय नाही आहेत. या ठिकाणी टाकले आहे, बघूया आता येत आहेत काय. साईश अरे एवढा कशाक टाकलोस? अरे मला पोटा भरात भरतील ती मेले. काय मोठा आहे का काय? अरे ती बघ खातत आहेत कसली ती.
आता ती नाही खाणार बंद झाल्यावर. मोठा आला सगळं घरी रे.
हे मोठा आला मोठा आला. अरे मेला पोट भरले ना त्यांना. चल
आहे. हा तरी.
काय दगड मारतोस आहे, दिसताय काय तुका काय?
हो, सगळं दिसतंय.
ती बघा बोयरा, बोयरा नाही आहे, तोंडात बोयराच येत आहेत. एक मोठा कालबुंड आहे, ता जर भेटला ना तर उद्याची सोय होत.
मारू मारू दगड.
हम गावात नाही गावात.
गावात थांब,
मोठी मोठी बारकी.
पहिले घरी टाकले ना साईशान, बघूया काय टाकताय तर भेटताय का इकडे. वडतायत वाटता होय ना, पीठ काढून घेतले ना त्यांनी.
हम्म.
ही बारकी लागतात आहेत त्यास,
ना मोठा पण आहे ना.
तिकडे टाक, तिकडे टाक, तिकडे.
बारकी वडतात आहेत. काय करूया सागर, मोठ एकदम जरा परफेक्ट लागलो ना.
गरम
अबघ हे बारीक लाव असा टोक्यारा,
बस काय.
हे जवळ आलीत आहेत साईश, जवळ आलीत आहेत.
काय अरे राहणार नाही जाणार.
ही काय बघ, घे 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 लवकर घे. साईश तयार करता इकडे आऊस. या बघा
तबू तबू एक अजून एक तबू तिकडे.
काय आहे. हो दोन आहे ती बघ.
पाय काढशील
म्हणजे हे बघ मासे ह्याच्यात ना, हे बघा तुम्हाला दाखवते इकडे ह्याच्यात किती आहेत ते.
कोकेर बघ एवढा.
ते बघा वर झोमजवतच आहे तेच खाल्ल्याने मेल्या.
हे हाय.
अरे रे लागला होता.
हे हे.
पीठ बरोबर नाही,
पिट्टू का कसा पाहिजे मग?
पीठ लय घट्ट आला. हा बघ
मग कर पा, ह्या घे पाणी घे.
सगळा घालताय सागर.
ए सागर पाणी घे जरा. अरे इकडे नको, तिकडनं जा, ती पल पलतील नाही तर तुझ्या.
त्याच्यातच घेतात ह्याच्या टपात. जरासा पीठ टाक सुका.
पाणी केवढा घेतल्यान बघ ना जास्त. हा घे, ह्याच्यातला घे, ह्याच्यात बुडवतो तो गोलो आहे तो, ह्याच्यात बुडव.
सागर मला मी काढतोय तोपर्यंत रे.
हम्म.
पाय काढशील का?
परत टाकल्यान बघूया आता काय भेटताय काय. वडतत तर हाय का ना. ए
गरम आहे पीठ, कसं गरम आहे.
दोन मेंबर जॉईन झालेत आमच्या आमागने इकडे अजून, राज बोरकर आणि केदार बोरकर. हे बघा काय भेटलं नाही, ट्रायल मारता आहे बघूया.
किती भेटले रे? काय आता आलं जरा मागे होतच करायला होतं.
सागर तू घरी अडकवतोस आहे इकडे.
धनकवत आहे रे काही. आता एक झाला,
शेवटी साईशने काढल्या ह्या बघा मस्तपैकी.
एक सोळा आला आता.
बाहेर जायत बाहेर जायत. फायनली काढल्यान. सागर जमत नाही की तुका? घरी सोडलंस तरी चालत, बा ह्या सोडू नकोस फक्त. बघा साईज चांगली आहे, ठेवून देऊया आधी हात ह्याच्यात. मोठा होता ताच भेटला आणि होय ना साईश?
हो हो.
सागरान पण वळल्यान ह्या बघा, सागरान वळल्यान, वडताय नुसतं सागर पण. माशी साईसने वळल्यान, आता सागरान. अब चमकेगा सागर. का- काढू काढू काय?
नको थांब.
भिजला ता नाकातच गेली वाटतं त्याच्या. हम्म.
तू गरज आहे लावते.
जा गरवचा साईश. साईश कसो मेन आहे हो आमचो, मेन फिल्डर आहे.
धर.
मेली.
हम्म. हम्म, मला दोन मिनिटं.
लगेचच्या लगेच पीठ सपता आहे. त्यांची पोटा भरलीत ना की भेटणार नाही, बरोबर ना साईश?
हम्म.
दोन्ही पण प्रो आहेत आमच्याकडे, दोन्ही पण. बॉट वगैरे कोणच नाही आहे, सगळे प्रो. तो बघा पक्षी बघा एक गेलो मस्तपैकी. टाक. साईश इकडे दुसरी गरी तयार करताय आणि दीपराज पण आलो आहे. तिकडे मोठी मोठी बोयरा होती, पण ती काय बाटली छोटी असल्यामुळे आहे ना लागूक तयार नाही. तर इकडे बघूया काय अजून लागताय काय.
बारकी.
तर इकडे काय रिपोर्ट लागत नाही आहे. हे बघा दोन ही भेटली आम्याकनी. हे बघा
तिसरा काढतोस ना? दोन एक मिनिट थांब. ह्या घरी काढतो की नाही तिसरा?
ह्याच्यात आहेत मस्तपैकी.
ए, ह्या घरी तिसरा काढतोय की नाही बघ.
हा
थांब ना.
तर ह्या बघा, ह्या याक आहे आणि इकडे या काय, ह्या बघा ह्या याक आणि ह्या याक, अशी दोन भेटलीत आहेत.
एक मोठा फटाका झाला.
आता पुढे जाऊया, पुढे जाता आता बघता दुसरीकडे काय भेटताय काय. तर या ठिकाणी दीपराज आतमध्ये गेलो आहे, बघूया काय भेटताय काय. मासे ती आहेत बाबू, हे बाबू मासे आहेत. हे बघा आत गेलो आहे. हे उडी मारल्या ना तुझ्या वरना. राप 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 राप, ती बघ उडाली. आ, उचल उचल चल उचल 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 उचल. अरे उडी मारले ना बाबू आहेत त्यांनी, काय पण नाही भेटणार नाही तर. थोडे तरी आहेत. हे बघा,
आई झवारी किती मासे होते एंड बारकी
हे बघा एवढेच भेटले फक्त. ते पलतीला बाबू. परत दुसऱ्या ह्याच्यात गेलो आहे, इकडे काय भेटताय का बघूया. काय नाही
होतेच मासे.
मासे, अरे मारणाचे उडाले तुझ्या पाटणा.
भेटला ह्याच्यावर
बाकीची काचका भेटलीत आहेत.
एक चांगला भेटला, अर्धच नेले हातात.
हम्म सोड.
दे जरा इंडी
काय करताय?
बघतोय परत एकदा ह्याच्या.
नाही गेली असती.
अरे असं तर आपण बघतोय.
थांब मी वतते, थांब मी.
थांब जाते का मला.
नको नको रापू नकोस, थांब जाते थांब. एंडी तर एंड गेंड घे आणि हे बघा, ह्या वतून दिलंय. हे एक जरा चांगलं भेटलो आहे. मासे बघितलाव ना किती उडत होते आणि आपल्याला भेटलेत फक्त तीन. तर ते परत गेलो आहे, बघूया काय भेटताय काय परत ह्याच्यात. हाय उडी मारले न परत भेटलाय. मारत्यास मार, दाबून टाकत्यास नाही तर पलात आता. पाण्यावर भेटतील पण त्या का ती वरच्या ना टोकाक जातात आणि असे भेटतात, मारून टाकत्यास तिकडेच. एक दोन तरी भेटले काय?
हा एकच भेटला, एकच होता आता राहिलेला.
एक दोन तरी भेटले काय? त्याच्यात पण जातायस?
हा
राहू दे जा.
नको.
या दे बाहेर इकडे, या बाहेर इकडे दे.
हा
थांबा, सुटत नाही तर माझ्या हातात ना. थांबतो थांब,
हा
इकडे टाकतोस आहे. या बघा, या अजून एक भेटला, अजून एक भरती झाली वा. आता अजून काय भेटताय का बघूया. मागाशी दोन ही भेटलीत कालमुंडी, आणि आता ही अजून काय भेटताय का बघूया. ह्याच्यात ह्याच्यात गेलो आहे. पाणी पण ना गडूल आहे या बघा, पाणी लय गडूल आहे. ऊन पण होतं ना, त्यामुळे तापसरीची खाली गेली ती, म्हणजे एक जवळजवळ हे बघा आता अजून सूर्य आहे, तापसरीची आत गेलीत. बघूया. सागर काय घराशी गेलेलो नाही अजून, रात्र होईत आली आई बघा. सागर वाढताय नुसते. काय काय भेटलाय?
कालमुंडी
कालमुंडीच आहे सगळी, जिताडे बिताडे नाहीत काय?
ना.
सागरान किती वेळ तर सागर इकडे गरवत आहे अजून, हे बघा. आणि सागर किती भेटलेत बघा, हे बघा असे तीन भेटले होते मी जाईपर्यंत, आणि आत्ता बघा किती भेटलेत. कडक सागर, मिक्सिंग प्रकारची मासेमारी ह्याच बोक भेटली तुम्हाला. हे बघा चला तर मग कुठेतरी थांबूया, म्हणजे कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे दीपराजाक पण मगाशी आहेत ना बाटलीन पण पाच सहा बोयरा भेटली आणि आत्ताची कालमुंडी थोडी सकाळची आणि परत ती चार पाच बोयरा भेटली ती वेगळी, म्हणजे तेवढ्यापुरती बास झाली. तर ह्या व्हिडिओत तुम्हाला मिक्सिंग प्रकारची मासेमारी बघू भेटली. तर ही व्हिडिओ कमेंट म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी वाटली. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.